बाजार समितीतील सेसची आकारणी, दुहेरी सेसची आकारणी, जी एस टीमधल्या वेगवेगळ्या समस्या, लिगल मेट्रॉलॉजीच्या माध्यमातून आलेल्या समस्या अशा विविध विषयावर महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समितीच्या माध्यमातून उद्या दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी एक दिवसाचा महाराष्ट्र व्यापार बंद जाहीर करण्यात आला होता. राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक गावातील सर्व व्यापारी संघटनांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या बंदला पाठिंबा देऊन या व्यापारी एकतेचा अतिशय चांगला परिचय दिला. याबद्दल राज्यातील सर्व व्यापारी प्रतिनिधी, व्यापारी संघटना व त्यांचे पदाधिकारी यांना मी मनापासून सर्वप्रथम धन्यवाद देतो. व्यापाऱ्यांच्या या शक्तीची सरकारने दखल घेऊन आज सह्याद्री शासकीय अतिथीगृह येथे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये व्यापारी प्रतिनिधींच्या बरोबर एक उच्चस्तरीय बैठक संपन्न झाली. व्यापाऱ्यांचे सर्व प्रश्न सरकारने, विशेषतः उपमुख्यमंत्र्यांनी अतिशय सकारात्मकपणे समजून घेतले आणि त्यांनी व्यापाऱ्यांची भूमिका योग्य असल्याचे मान्य करून या सगळ्या विषयावर कायदेशीर निर्णय देण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती गठीत केली असून त्यामध्ये व्यापारी प्रतिनिधींचा समावेश करण्यात आला आहे. या समितीला एक महिन्याचा कालावधी देण्यात आला असून या एक महिन्याच्या कालावधीमध्ये हा अहवाल आल्यानंतर सरकार त्याच्यावरचा पुढील सेस रद्द करण्यासंबंधी योग्य तो निर्णय घेणार आहे. एल बी टी आणि जी एस टी या बाकीच्या सर्व विषयावर, बांधकाम संबंधी विषयावर, लीज ट्रान्सफर संबंधी, मार्केट यार्डच्या विषयावर, या सर्व विषयावर आजच्या बैठकीत सविस्तर चर्चा झाली आणि बाकीच्या दोन्ही विषयावर सरकारने योग्य त्या समित्या गठीत केल्या आहेत आणि त्यामार्फत सुद्धा योग्य तो निर्णय घेतला जाईल. ही बैठक घडवून आणण्यासाठी राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदयजी सामंत, पुण्याचे आमदार माधुरीताई मिसाळ, नियोजन आयोगाचे कार्याध्यक्ष आदरणीय राजेशजी क्षीरसागर यांनी विशेष परिश्रम घेतले व व्यापाऱ्यांची भूमिका सरकारला समजावून सांगितली. आजच्या बैठकीला राज्याचे कौशल्य, रोजगार आणि उद्यमिता मंत्री मंगल प्रभात लोढा हे स्वतः उपस्थित होते. त्यांनीही व्यापाऱ्यांची बाजू अतिशय चांगल्या पद्धतीनं सरकारसमोर मांडून व्यापाऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. या बैठकीपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी स्वतः मला दूरध्वनी करून सरकार व्यापाऱ्यांच्या पाठीशी असल्याची ग्वाही दिली व लवकरात लवकर याचा सकारात्मक निर्णय होईल तोपर्यंत व्यापाऱ्यांनी हा बंद मागं घ्यावा असं आवाहनही केलं. उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर झालेली अतिशय सकारात्मक बैठक, समिती गठीत करण्याचा झालेला निर्णय, उप-, उपमुख्यमंत्र्यांची पॉझिटिव्ह भूमिका व मुख्यमंत्र्यांची विनंती या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार करून महाराष्ट्र राज्य व्यापार कृती समितीने सत्तावीस ऑगस्टचा बंद हा तात्पुरता स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. एक महिन्याच्या समितीच्या कार्यकाळानंतर आलेल्या अहवालावर सरकार काय निर्णय देते त्या आधारे राज्यातल्या व्यापाऱ्यांशी पुन्हा चर्चा करून पुढील भूमिका ठरवली जाईल. धन्यवाद.